नमस्कार मित्रांनो, आज तारीख झालेली आहे चोवीस मे दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचे साडेबारा वाजत आहेत. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. तीन हजार आठशेला नऊ कॅरेट, चोवीस मे. हां, कोणती व्हेरायटी दादा? वनिता. किती कॅरेट आणले? नऊ. काय भाव पडला? काढलं काढलं का? चांगलं गेलं. मित्रांनो, अशा प्रकारचं गिलका आहे, चारशे रुपये कॅरेट गेलेलं आहे, चारशे. व्हेरायटी कोणती दादा? निर्मल. हे तर याच्यात तर बसणार नाही हो. बघू. सहा हजार चारशे पंचवीसला बारा कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद दादा. एकदम लांब साईज आहे, छान. बारा हजार दोनशेला बारा कॅरेट.
कुठं टाकू राहिला का तू?
हां हां, हे कमी आहे, कमी केला, भाव जास्त होता.
कुठं टाकू राहिला? अरे कमी केला बरोबर आहे तुझं म्हणणं. मग आमचे काल
बाबा व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती आहे? शाईन. तेराशेला चार कॅरेट.
ए भाऊ
आठ हजार चारशेला अठरा कॅरेट.
किती आहे?
हे नाही रे,
तर अठरा अठरा अठरा.
कोणती व्हेरायटी आहे? सागर. धरा, सागर व्हेरायटी. सात हजार दोनशेला बारा कॅरेट.
बोरा आहे का नाही है?
सहाशे रुपये कॅरेट, सहाशे.
गाड़ी में जाले निकाल रहा है जामुनी कलर की.
काय भाव गेला दादा?
साडेसहाशे रुपये.
आहे को कोणती इकून या नाही कोणती व्हेरायटी
रुशन रुशन.
बघू. किती कॅरेट आणले आज?
एकोणावीस कॅरेट आहे.
बत्तीसशे पन्नासला पाच कॅरेट. कुठले दादा? गाव कोणता आपला? तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. साडेसहाशे गेले ना?
साडेसहाशे.
एकदम भारी. रुशन व्हेरायटी. किती वाजता आले आज?
आता आलो एक पंधरा मिनिटापूर्वी.
हे किती वाजता कुठले?
हे सकाळी सहा वाजता सोडावं लागलं, सहा ते दहा पर्यंत.
अरे बापरे, चहाच्या टायमावर.
हा हा.
एकदम भारी. चला धन्यवाद दादा. चार हजाराला सहा कॅरेट. कोणती व्हेरायटी होईल?
मला नाही
रुशन. मित्रांनो अशा प्रकारची शिमला ही तीनशे पंधरा गेली. सहा हजार तीनशेला किती कॅरेट? वीस. सहा हजार तीनशेला वीस कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचं तीनशे पंधरा रुपये कॅरेट. दादा तुमचं बघू लेबल. हा माल कोणता होता? जम्बो. जम्बो साईज मोठी शिमला मित्रांनो, चार हजार सातशेला वीस कॅरेट. ही काय भाव पडली तर मोठी?
पस्तीस रुपये.
दोनशे पस्तीस रुपये मोठी साईज. ठीक आहे, धन्यवाद. बावन्न सत्तरला वीस कॅरेट. दोनशे त्रेसष्ट ना? पाचशे पंचावन्न रुपयाला पाच कॅरेट. पाचशे पंचावन्नला मित्रांनो पाच कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे. एकशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. भाऊ घे. ही कोणती व्हेरायटी दादा? मेघना. अठराशे रुपयाला. ओ या नाही इकडे. अकरा कॅरेट का? धरा. मे नाही नाही गावठी वांगे मित्रांनो अशा प्रकारचे.
हे कोणती व्हेरायटी आहे?
ही राकेश.
राकेश. अच्छा, राकेश व्हेरायटीचा आहे. अठराशे रुपयाला अकरा कॅरेट. दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो.
दराडे दराडे नाही माहिती
पंचगंगा वांगे अशा प्रकारचं दोनशे रुपये कॅरेट.
कोण वाढतं दराडे दराडे काय रजी.
ती व्हेरायटी आहे एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. एकशे पंचेचाळीस गेला ना, सांगत नाही ते. एकशे पंचेचाळीस रुपये कॅरेट लांबडी. मित्रांनो, अशा प्रकारची चायना काकडी गेलेली आहे चारशे तीस रुपये कॅरेट. चारशे तीस रुपये कॅरेट. पंच्याऐंशी रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. बघू मामा लेबल पंच्याऐंशी वाला पंच्याऐंशी रुपये कॅरेट. निर्मल ना? निर्मल का?
निर्मल.
मित्रांनो, अशा प्रकारची निर्मल व्हेरायटी आहे. दुधी भोपळा एकशे तीस रुपये कॅरेट. धन्यवाद काका. एकशे तीस. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज? भाव कुठपर्यंत ऐकले दुधीचे?
भाव दुधीचे एकशे सत्तर पर्यंत, दीडशे पर्यंत.
चांगला माल. ठीक आहे, धन्यवाद काका.
बदला गेलाय तुमचा.
अठरा आहे.
सव्वीसशे रुपयाला अठरा कॅरेट. दादा दादा किती कॅरेट आणले होते आज?
अठरा.
काय भाव गेला? सव्वीसशेला.
सव्वीसशे.
सव्वीसशेला अठरा कॅरेट.
हा, अठरा कॅरेट सव्वीसशे.
कोणता माल हा का?
हा निर्मळ अठ्ठेचाळीस.
यांची मुलाखत घ्या. हा,
निर्मळ अठ्ठेचाळीस.
हाच ना?
निर्मळ अठ्ठेचाळीस.
हा, चांगला तीन महिन्यापासून चालू आहे भाऊ.
तीन महिन्यापासून.
हा हा.
आठ महिने झाले म्हणून.
हे दाखवा ना एक दोन, तुमच्या हाताने दाखवा ना माल.
ते तुमच्या हातात घेऊन दाखवा.
ओके, एकदम भारी. चला ओके, ठीक आहे, द्या ठेवून. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
मखमलाबाद.
ठीक आहे, नाशिकचे सर.
नाशिक. हा, तालुका जिल्हा
धन्यवाद.
माझी खासदार आहे बरं का,
नाशिक.
हां ठीक आहे, धन्यवाद.
माझी खासदार आहे.
निर्मल गाव एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट. या
काय घेते?
कशी पाहिजे साईज?
काढायचं नाही, टाइम लागतो.
हां,
काढतो
अच्छा, ही साईज पाहिजे आहे ना? एकदम भारी. सुपर माल एकशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट. याच्यावरती भाव ऐकला का तुम्ही अजून? याच्यावरती फायनल भाव
फायनल. हो.
बाराशे रुपयाला सहा कॅरेट मित्रांनो. निर्मल व्हेरायटी का?
अच्छा.
किती कॅरेट आणले होते दादा आज?
दोनशे जायला नाही ना अजून.
दोनशे कॅरेट. किती कॅरेट आणले होते?
हा
सात कॅरेट. काय दोनशे रुपये गेलं ना तुमचं, चांगलं गेलं मग आज. तीनशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा आंबा आहे. बाबा हा काय भाव गेला बघूले पण?
काय
एकशे तीसच ना?
हे याचा एकशे तीस. हा
एकशे तीस ना?
हा पाय दोनशे पन्नास.
हां, तो एकशे तीस.
हा एकशे तीस नाही
हा ना.
हा नाही.
अशा प्रकारची कैरी आहे मित्रांनो, दोनशे रुपये कॅरेट गेलेली आहे. ही कैरी गेलेली आहे तीनशे नव्वद रुपये कॅरेट. एकशे सत्तर रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचं. दोनशे दहा रुपये ओझं. माल पौरा आहे डोकस हे काय आहे? तीनशे चाळीस रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. तीनशे चाळीस. बघू. तीनशे साठ रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. तीनशे साठ.
काय गेले?
काय भाव म्हणतो बाबा?
घेतल्या त्या चारशे ना.
चारशेने घेतली. चारशे रुपये कॅरेट, बारा किलो वजन भेंडी. टमाटे का ले रहा मैं व्हिडिओ. टमाटे का दीडशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारे. मामा फायनल काय भाव विकला? फायनल काय भाव विकला?
अडीचशे होतील, दीडशे होतील,
याचे फायनल दीडशेच का?
अडीचशे होतील.
दीडशे दीडशे दीडशे. काय भाव घेतला हो? अडीचशे. अडीचशे रुपये कॅरेट, दोनशे पन्नास रुपये कॅरेट. चांगली आहे ना? गावठी गवार चारशे रुपये कॅरेट, दहा किलो वजन. थोडी बारीक पाहिलं काका धरू लागाव त्यांना. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारची गवार, मोठी साईज.
बरं झालं भाऊ. हो भगत साहेब का?
हो काय म्हणता, घ्या ना, चांगला माल आहे ना.
हा हा.
एकशे कोबी मित्रांनो अशा प्रकार. फायनल काय कोबी?
गोबी सांगितलं नाही.
एकशे वीस सांगितले तुम्ही.
हा, द्यायचं एकशे दहा नाही चालू आहे.
एकशे दहा नाही. अच्छा,
काय रे बाबा, हा या काय तू माणूस आहे?
दिले का?
अरे दोन जण म्हणजे किती वेळ झाला या दोन आता.
एकशे दहा. मित्रांनो बीटाची आवक पाहू शकता आज मार्केटमध्ये. अशा कोणती व्हेरायटी दादा ही?
ही नामधारी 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 वाले तेवीसशे पन्नास रुपये गेले.
लालिमा, नामधारी. काय भाव गेलाय? लेबल बघू शकतो दादा. बीटाची आवक कमी आहे मित्रांनो आज मार्केटमध्ये.
द्या तेवीसशे.
तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल गेलेला आहे. किती माल आणला होता दादा आज?
आज साडेतीन क्विंटल आहे.
कमी आणला, कमी आणला, जा जास्त आणायचं होता ना.
हा हा जे दररोज रुटीन मध्ये. बरं आणू ना उद्याला मग.
ठीक आहे चला. आप परवडतं ना?
एकदम समाधानी या भावामध्ये
कमीत कमी भाव कुठपर्यंत झाला आज?
आज फायनल तेवीसशे झाला. हा तीस कमीत कमी झाला पंधराशे पासून पुढे.
हा लाय हाईस्ट झाला कमी कमी दीड हजारापासून.
हम्म. हा ते गोल्टी माल आहे तो.
तो गोल्टी असेल ना?
गोल्टी हा पंधराशे पासून करंजगाव निफाड.
कुठलं गाव कोणतं आपलं? ठीक आहे, धन्यवाद दादा.
सहाशे रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, गाजराची आवक पाहू शकता आज मार्केटमध्ये. बघू काय भाव गेला हो भाऊ? हे व्हेरायटी माहिती आहे का? सेंचुरी. बघू, सतराशे रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले दादा? दोन हजार हायेस्ट. ठीक आहे, पाचशे. यांचा भाऊ आता जरा कोणता? अच्छा, हे हे पंधराशे गेलेलं आहे नाही का? चारशे प्रकारचं आहे का? पंधराशे पंचवीस. ओके. सोनेरी मिरची चार हजार गेली. लेबल आहे का याचं? चार हजार पाचशे, साडेचार हजार आहे.
साडेचार गेले आमचे.
जा बघू, याचं लेबल आहे का? लेबल बघू.
काय काय झालं?
पाच हजार चारशे रुपये क्विंटल मित्रांनो, तलवार मिरची.
उतार झाला, उतार झाला.
सुपर महाज्वाला मिरची मित्रांनो, सुपर महाज्वाला आठ हजार शंभर रुपये क्विंटल, आठ हजार शंभर. अशा प्रकारची भुईमुग शेंग मित्रांनो एकतीसशे रुपये क्विंटल. खांडवा का हो का महाबली?
महाबली.
महाबली व्हेरायटी तीन हजार शंभर रुपये क्विंटल, तीन हजार पाचशे रुपये क्विंटल मित्रांनो. आहे का हो एखादी शेंग पाहिजे होती बस?
तुला
ही ही एकच आहे का?
हा एकच आहे.
बस बस. अच्छा, लाल दाणा आहे का? चार शेंग, चार दाणे
चार दाणे.
देतो. हा.
अशा प्रकारचा वाल पापडी गेलेली मित्रांनो चार हजार दोनशे रुपये क्विंटल. घ्या. तरी मालानुसार भाव आहे बा, नाही का?
हा.
थोडी मोठी शेंग असते ना, हिरवी असते तर मग तो बघा सहा हजार गेला.
हा.
चार हजार.
हम्म.
हां, निवडून पाहिजे. बघू दादा लेबल. सहा हजार रुपये. तर पाच हजार चारशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा घेवडा आहे. पाच हजार चारशे रुपये क्विंटल. सहा हजार दोनशे रुपये. एक एक बस एकतीसशे पन्नास रुपये शेकडा.
भाऊ किती हो? किती आहे?
एकतीसशे पन्नास.
बसणार आहे दोन्ही मिळून सहाशे.
दोन्ही मिळून सहाशे म्हणजे कमी.
ही काय गेली?
हा, तेहतीस पन्नास पंचावन्न.
ही काय?
गव्हाला कमी गेला ना.
तेहतीसशे पन्नास रुपये शेकडा. सत्तेचाळीसशे रुपये. चार हजार सातशे रुपये शेकडा. चार हजार सातशे रुपये शेकडा.
समोर सांगताना हा भाव सांगितला, शेहेचाळीसशे गेली म्हणून. त्यामुळे नाटकं पाहिजे ना. हे कमी ते जास्त ते. ए मोकळी करा ना, ए मोकळी करून.
चार वाजेला काही.
अहो हा ते नाही ते. ए भाऊ, फक्त हे करा ना, एकत्र करा ना सगळी एकत्र.
एकतीसशे रुपये शेकडा. तीन हजार शंभर रुपये शेकडा मित्रांनो.
भगत का तुम्ही?
हां, भगत. त्रेचाळीसशे पाच. आज पहिली बार भेट झाली आपली. हां, मस्त आहे माना. चांगला.
चार हजार आठशे रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा पहा.
गेली काही.